धुळे शहरातील साक्री रोड परिसरात अनधिकृत सोनोग्राफी केंद्रावर पालिका प्रशासन व आरोग्य विभागाची छापेमारी. धुळे शहरातील साक्री रोड परिसरात सुरू असलेल्या अनधिकृत गर्भपात केंद्रावर धुळे महानगरपालिका प्रशासनाच्या आरोग्य विभागाने छापा टाकत या ठिकाणाहून गर्भपात केलेले स्त्री जातीचे अर्भक आणि आणखी दुसरे गर्भपात करण्याच्या तयारीत असलेली गर्भवती महिला देखील पथकास आढळून आले आहे. या अनधिकृत सुरू असलेल्या गर्भपात केंद्रावर महानगरपालिका प्रशासन त्याचबरोबर जिल्हा प्रशासनातर्फे ही छापेमारी करण्यात आली आहे. एका सांकेतिक स्थळावर धुळे महानगरपालिका प्रशासन त्याचबरोबर जिल्हा प्रशासनाला या अनधिकृत गर्भपात केंद्र संदर्भात तक्रार प्राप्त झाली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनातर्फे आदेशित करण्यात आल्यानंतर धुळे महानगरपालिका प्रशासनाच्या आरोग्य विभागातर्फे ही छापेमारी मोहीम करण्यात आली आहे. सदर ठिकाणी अनधिकृतपणे गर्भपात करताना लागणारे सर्व साहित्य देखील पथकाला आढळून आले असून हे सर्व साहित्य प्रशासनातर्फे जप्त करण्यात आले आहे. तसेच केंद्र चालक व महिला कर्मचारीला ताब्यात घेण्यात आले आहे. या गर्भपात केंद्राच्या चालकांवर पुढील कारवाई करण्यात येत आहे. सम्राट V seven news वरून मुख्य संपादक रसिक गावित यांचा रिपोर्ट.